देवी बंगारम्मा जत्रेसाठी चक्काजाम, गावकऱ्यांचा एकजुटीचा लढा. भंगाराम तळोधी येथील ग्रामदैवत माता बंगारम्मा देवीची वार्षिक यात्रा माघ शुद्ध पंचमीला मोठ्या भक्तिभावानं भरते. गेली सुमारे पन्नास वर्ष सुरू असलेल्या या यात्रेमुळे केवळ धार्मिक वातावरणच नव्हे तर स्थानिकांना रोजगाराची मोठी संधी मिळते. यंदा यात्रेसाठी आणलेल्या साहित्यांच्या उतारणीस महेश रेड्डी यन परेड्डीवार यांनी मंदिर परिसरातील जागेवर आपली मालकी सांगत अडथळा निर्माण केला. त्यामुळे यात्रेच्या तयारीत मोठा अडसर निर्माण झाला. या प्रकाराविरोधात संतप्त ग्रामस्थांनी सलग दोन दिवस प्रतिष्ठानं बंद ठेवून सकाळी सात ते नऊ या वेळेत चक्काजाम आंदोलन छेडलं. मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, व्यापारी व भाविक सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक हत्ती गोटे व पी एस I Karale यांनी मध्यस्थी करत उपविभागीय अधिकारी व तहसीलदारांशी संवाद साधला. चर्चेनंतर मंदिर परिसरातील जागा शासन जमा करण्याचं आश्वासन देण्यात आले व यात्रेत कोणताही अडथळा येणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं. जिल्हा परिषद सदस्य अमर बोडलावार यांच्या नेतृत्वाखाली देवस्थान समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत यात्रेचे पावित्र्य व गावाची एकजूट कायम राखली. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. Times of Maharashtra news करता राजुरा प्रतिनिधी अमोल राऊत यांचा रिपोर्ट.